मराठी दांडिया उत्सव आदिशक्तीचा, जागर मराठी मनाचा.
विक्रोळी परिसरात कन्नमवार नगर परिसरात छत्रपती संभाजी राजे मैदानावर यावेळी मराठी दांडियाचं आयोजन अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे आणि या सर्वाचं नियोजन नेमकं कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे याची इत्थंभूत माहिती आपल्याला मुलुंडचे आमदार आहेत आपल्यासोबत मिहीर कोटेचाजी, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की सर, नेमकं यावेळेस असं काय वेगळ्या प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे, कारण हे मराठी दांडियाचं चौथं वर्ष आहे, तर काय सांगाल?
बघा, जसं तुम्ही सांगितलं, हे चौथा वर्ष आहे. आम्हाला मैदान छोटं पडायचं म्हणून आता मोठा मैदानाकडे आम्ही वाटचाल केलेली आहे. रॉकस्टार अवधूत गुप्ते हे 5 दिवस त्यांच्या टीमसोबत तिकडे परफॉर्मन्स देणार. आमची अपेक्षा आहे की किमान 25,000 लोक रोज निशुल्क मराठी दांडिया खेळण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज मैदान, विक्रोळी पूर्व, कन्नमवार नगरमध्ये येणार. सर्व प्रेक्षकांची, भाविकांची तिकडे सर्व सोय व व्यवस्था उत्कृष्ट असणार. मा अंबेचा मोठा मंदिर पण असणार. आणि गेल्या 3 वर्षापासून आपण पाहिलेलं आहे की सिनेसृष्टीचे वेगवेगळे कलाकार, स्टार्स हे येतात. यावर्षी ही अपेक्षा आहे की मराठी सिनेसृष्टी व बॉलिवूडचे कलाकार या कार्यक्रमाला येतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि एकंदरीत मराठी दांडिया पण पूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचा दांडिया उत्सव हे आपला कन्नमवार नगरचा होणार आहे.
सर, एवढी संख्या तिथे येणार आहे, दांडिया प्रेमी तिकडे येणार आहे, तर सुरक्षेच्या दृष्टीने काय योजना करण्यात आलेली आहे?
दरवर्षी मोठी सुरक्षा असते. आमचे प्रायव्हेट किमान 150 सेक्युरिटी गार्ड्स असतात. विशेष म्हणून पारंपरिक मराठमोळा वेशभूषा घालून सादरीकरण करणारे लोकांसाठी दररोज 3 आयफोन हे आम्ही विशेष भेट म्हणून देतो. म्हणजे एकंदरीत 5 दिवसात पारंपरिक मराठमोळा वेशभूषा घालून येणारे, सादरीकरण करणारे लोकांपैकी 15 लोकांना 5 दिवसात आयफोनची बक्षीससुद्धा भेटणार.
तर आपल्याला कोटेचाजींनी सांगितल्याप्रमाणे यावेळी दांडिया प्रेमींसाठी आयफोन हे बक्षीस म्हणून मिळणार आहे उत्कृष्ट पेहरावासाठी आणि एवढ्या संख्येसाठी जी सुरक्षा रक्षक आहेत त्याच्याही उत्कृष्टरित्या नियोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. तर हा दांडिया प्रेमींसाठी खरंच एक वेगळा सोहळा ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.